त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांना मारहाण झाल्याच्या निषेधार्थ भारतीय पत्रकार संघाच्या वतीनं दौंड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. त्र्यंबकेश्वर येथे दैनिक पुढारीचे पत्रकार यांनी पार्किंग माफिया विरुद्ध बातमी लावल्याचा राग मनात धरून मारहाण करण्यात आली. भारतीय पत्रकार संघाचे दौंड तालुका अध्यक्ष सुभाष कदम सर यांनी भ्याड हल्ला करणाऱ्यांचा जाहीर निषेध केला व कठोरात कठोर शिक्षेची मागणी केली. पत्रकार संरक्षण कायदा असताना देखील त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं होताना दिसत नाही. भ्याड हल्ला करणाऱ्या नराधमांना कठोरात कठोर शासन झाले पाहिजे. पत्रकार यांच्या संरक्षणासाठी अधिक कठोर कायदे बनवण्याची गरज आहे. कुठल्याही पत्रकारावर असा हल्ला झाला तर भारतीय पत्रकार संघ प्रथम मदतीस धावून जाईल, असे भारतीय पत्रकार संघाचे दौंड तालुका कार्याध्यक्ष जयदीप बगाडे यांनी सांगितलं. भारतीय पत्रकार संघाचे दौंड तालुका उपाध्यक्ष पांडुरंग गडेकर यांनी पोलिसांकडून कमी शिक्षेचे कलम लावले असल्याचं सांगून त्यात कठोर शिक्षेचे कलमाची वाढ झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. भारतीय पत्रकार संघाचे दौंड शहर अध्यक्ष सदाशिव रणदिवे यांनी देखील निषेध व्यक्त केला. निवेदनावर भारतीय पत्रकार संघाचे दौंड तालुका अध्यक्ष सुभाष कदम सर, दौंड तालुका कार्याध्यक्ष जयदीप बगाडे, दौंड तालुका उपाध्यक्ष पांडुरंग गडेकर, दौंड शहर अध्यक्ष सदाशिव रणदिवे, प्रकाश सोनवणे, संगराज गायकवाड, राहुल आढाव, वाजिद बागन, राहुल चव्हाण व शिल्पा जगदीश शिदगणे यांनी सह्या केल्या. काँग्रेस पक्षाचे जगदाळे व इतर पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक वीस सप्टेंबर रोजी त्र्यंबकेश्वर येथे दैनिक पुढारीचे पत्रकार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना काही माफियांनी हल्ला केला, मारहाण केली. त्याच्या निषेधार्थ भारतीय पत्रकार संघ दौंड तालुका व दौंड शहर यांच्या वतीने आता दौंड पोलीस स्टेशन येथे पी आय साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि ह्या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्व पत्रकार, भारतीय पत्रकार संघाच्या वतीने सर्वच पत्रकार या ठिकाणी निषेध करत आहोत. आणि ह्या प्रकारचा कुठेही त्र्यंबकेश्वरच नाही, महाराष्ट्रातच नाही तर भारतात कुठेही अशा प्रकारचा जर पत्रकारांवर हल्ला झाला तर त्या हल्ल्याची गय केली जाणार नाही. ज्या कायद्यामध्ये तरतुदी आहे, पत्रकारांचे जे संरक्षण कायदे, त्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांना तातडीने अटक सुद्धा झाली पाहिजे. आणि काही वेळेस असं होतं की पत्रकारांवर हल्ला झाल्यानंतर सुद्धा तातूर मातूर कलमा लावून फक्त गुन्हा नोंदवल्याचे बोळवण केली जाते, तर ती आता सरकारने थांबवली पाहिजे. पोलीस स्टेशनने त्याची दखल घेतली पाहिजे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि अशा पत्रकारांवर जर हल्ले होत असतील, माफिया लोक करत असतील, गुंड लोक करत असतील आणि त्याला जर कोणी पाठीशी घालत असेल तर भारतीय पत्रकार संघ कधीही कदापि सहन करणार नाही, त्याची गय करणार नाही. आताच आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सुभाष कदम सरांनी बी सांगितलं, अशी गय.